नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, memane krushidip या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी ॲस्टरची लागवड केलेली, काही शेतकऱ्यांना ॲस्टरची लागवड करायची आहे. बरेचसे शेतकरी फोन करून येतात का बा आम्ही आता ॲस्टरची लागवड केली, पण बऱ्याच वेळा काय होतं की मजुराच्या अभावी बऱ्याच शेतकऱ्यांना ती खुरपणी करणं असेल किंवा तण काढणं असेल ते जमत नाही आणि मग त्यामध्ये कोणकोणत्या तणनाशकाच्या फवारणी केल्या पाहिजे किंवा व्यवस्थापन करत असताना जे आपण तणाचे व्यवस्थापन करतो ॲस्टर फुलशेतीमध्ये, तर त्याचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, तणनाशक मारताना कोणकोणत्या तणनाशक फवारली पाहिजे, प्री इमर्जन्स फवारलं पाहिजे, पोस्ट इमर्जन्स तणनाशक फवारले पाहिजे, याचं वितरण ॲस्टर फुलामध्ये कसं केलं पाहिजे, या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. त्याचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, तणनाशक मारताना कोणकोणत्या तणनाशक फवारली पाहिजे, प्री इमर्जन्स फवारलं पाहिजे, पोस्ट इमर्जन्स तणनाशक फवारले पाहिजे, याचं जे व्यवस्थापन आहे, आपण काय म्हणतो त्याला तण नियंत्रण, ते तण नियंत्रण ॲस्टर फुलामध्ये कसं केलं पाहिजे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर बरेचसे शेतकरी बाराही महिने आता ॲस्टरची लागवड करू लागले. ते ॲस्टरचं फुल आहे, त्या फुलाची लागवड बरेच शेतकरी काही सीजनेबल करतायत, काही शेतकरी बाराही महिने याची लागवड करत असतात. तर काय होतं की आता चालूमध्ये तुम्ही पाहिलं तर ॲस्टरचे दर सुद्धा चांगले आहेत. आता मार्केटमध्ये 100 रुपयापासून 150 रुपयापर्यंत ॲस्टरचं प्रति किलो आज मार्केटमध्ये विकला जातोय. बरेच शेतकऱ्यांनी त्याच्या लागवडी केलेल्या आहेत, काही शेतकऱ्यांनी त्याची लागवड करायची, काही शेतकरी गणपतीसाठी लागवड करतात, तर काही शेतकरी नवरात्र असेल, दसरा असेल, दिवाळी असेल किंवा अदर सणासमारंभात सुद्धा ॲस्टरला मार्केटमध्ये मागणी असते आणि त्या हिशोबाने बरेच शेतकरी ॲस्टरची लागवड करत असतात. काय होतं की शेतकरी मित्रांनो, चालूमध्ये तुम्ही पाहिलं तर काय होतं की मजुरीचा खर्च शेतीमध्ये, फुलशेती असेल किंवा आता तुमची कोणती शेती असेल, मजुरीचा खर्च वाढलेला आहे आणि त्याचं व्यवस्थापन करणं शेतकऱ्याला जिकिरीचं जाते. म्हणजे तुम्ही एक एकर जर तुम्ही ॲस्टरची लागवड केली तर त्याला खुरपणी लागली 4000-5000 रुपये जर नुसते खुरपणीला गेले एका खुरपणीला, आणि जर तुम्ही त्याला दोन खुरपण्या करायला ठरवलं तर 8,000 ते 10,000 नुसतं खुरपणीला त्याचा खर्च होणार आहे. तर याच खुरपणीच्या खर्चामध्ये बचत कशी करायची किंवा त्याचं तण नियंत्रण करत असताना त्याचं व्यवस्थापन कसं करायचं या संदर्भात आपण संपूर्ण माहिती शेतकरी मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला कुठे मध्ये स्किप करू नका. अतिशय महत्त्वाची माहिती मला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणजे ज्यावेळेस शेतकरी ॲस्टरची लागवड करत असतो तर ॲस्टरची लागवड केल्यानंतर काही शेतकरी लागवड केल्यानंतर त्याला तणनाशक फवारतायत, काही अगोदर सुद्धा त्याला तणनाशक फवारलं जातं. बरेच शेतकरी फोन करून विचारतात की आम्हाला ॲस्टरची लागवड करायची आहे. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये भरपूर तणनाशक उपलब्ध आहेत. काही प्री इमर्जन्सी म्हणून काम करतात, उगवणीपूर्वी काही तणनाशक काम करतात, काही उगवणीनंतर तणनाशक काम करत असतात. आता शेतकरी मित्रांनो, महत्वाचे विषय लक्षात घ्या की बाबा ज्यावेळेस तुम्हाला ॲस्टरची लागवड करायची, अस्टर ज्यावेळेस तुम्ही लागवड करणार आहे, लागवड करण्या अगोदर तुम्ही प्री इमर्जन्सीमध्ये तुम्ही गोल या तणनाशकाची फवारणी अगोदर करायची. म्हणजे समजा तुम्ही बेड काढली किंवा तुम्ही सरी काढली, म्हणजे तुम्हाला जर ॲस्टरची लागवड परवा दिवशी करायचं तर आदल्या दिवशी तुम्ही त्याला गोल आणि टारग्या या तणनाशकाची फवारणी करून घ्यायची. आता गोल हे प्री एमर्जन्सी म्हणून काम करतं, म्हणजे जर तुम्ही अगोदर गोल आणि टारग्याची तुम्ही फवारणी अगोदर केली, 10 ml गोल पंपाला आणि 10 ml टारगा पंपाला, म्हणजे गोल काय काम करत, गोल हे प्री एमर्जन्सी म्हणजे उगवणीपूर्वी सुद्धा काम करतं आणि उगवणीनंतर सुद्धा काम करत असतं. जर तुम्ही आदल्या दिवशी त्या बेडला किंवा त्या सरीला गोल टारग्याची जर फवारणी केली तर तुम्हाला 90% गवत तुमचं उगवणार नाही आणि बीनाशक म्हणून गोले तणनाशक तुमचं ॲस्टर शेतीमध्ये चांगलं काम करत असतं. तर बऱ्याच पिकामध्ये वापरलं जातं, पण आपण स्पेशली आता पाहतो की ॲस्टरमध्ये गोल कसं काम करतं. आणि नंतरचं जे तणनाशक येतं, नंतर सुद्धा तुम्ही 21 ते 25 दिवसानंतर तुम्ही त्यामध्ये चालूमध्ये म्हणजे तुमचा एकदा ॲस्टर व्यवस्थित फुटून आला तरी सुद्धा तुम्ही त्याला गोल आणि टारग्याची फवारणी करू शकता. म्हणजे प्रतिपंप 15 ml गोल आणि 15 ते 20 मिली टारगा प्रति 15 लिटर पाण्यासाठी तुम्ही ते 21 ते 25 दिवसानंतर चालूमध्ये तुम्ही ॲस्टरमध्ये तणनाशकाची फवारणी करू शकता. म्हणजे अगोदर एकदा रोप लागवडीच्या आदल्या दिवशी एकदा आणि नंतर 21 ते 25 दिवसानंतर तुम्हाला गरज पडली तरच तुम्ही त्याला फवारणी करा. कारण का बरेच शेतकरी फोन करून विचारतात की आम्हाला आता तणनाशकाच्या ॲस्टरमध्ये फवारणी करायची आहे. पण शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही ॲस्टरमध्ये गोल टारगा या तणनाशकाची फवारणी करणार आहे तर काय होतं की कोणतंही तणनाशक मारल्यानंतर 2 तासामध्ये तुमची मुळी बंद होत असते, म्हणजे तणाची बी होती आणि तुमच्या पिकाची बी होत असते. मग परत त्याला ऍक्टिव्ह व्हायला परत त्याला वेळ जातो. म्हणजे तणनाशक मारल्यानंतर तुम्हाला 5 ते 6 दिवस तुम्ही रिव्हर्स येणार आहे. म्हणजे जर ॲस्टर चालू व्हायला जर तुमचं 50, 55, 60 दिवस घेत असेल तर ते पुढे 5 दिवस एक्स्ट्रा घेणार, 5 ते 10 दिवस सुद्धा एक्स्ट्रा घेऊ शकतो तणनाशक मारल्यानंतर. त्यामुळं शक्यतो ॲस्टरमध्ये ज्यावेळेस तुम्ही तण नियंत्रण किंवा तणाचं ज्यावेळेस व्यवस्थापन करणार आहे तर त्यावेळेस तुम्ही अगोदर त्याची फवारणी करा. फक्त 10% त्यामध्ये गवत निघल आणि ते खुरपायला आपल्याला अतिशय सोपं जाणार आहे. त्यामुळं ॲस्टरमध्ये ज्यावेळेस तुम्ही तणनाशकाची फवारणी करणार शेतकरी मित्रांनो, त्यावेळेस तुम्ही गोल टारग्याची फवारणी अगोदर गोलटारगा मारायचा प्री इमर्जन्स म्हणून, आणि नंतर पोस्ट इमर्जन्स सुद्धा 21 ते 25 दिवसानंतर तुम्ही सुद्धा गोलटारगा या तणनाशकाची फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही ॲस्टरमध्ये गोलटारग्याची फवारणी करणार आहे, आता गोलणी काय होणार आहे, गोलणी ज्यावेळेस प्री इमर्जन्स म्हणजे उगवणीपूर्वी ज्यावेळेस तुम्ही औषध मारणार त्यामध्ये जी बी पडले तुमच्या जमिनीवरती तर बियातनं ते अंकुर उगवून देत नाही तुमचं गोल. आणि टारगा काय काम करतं, जे थोडे वर तण आलेलं असेल तर तणाला मारायचं काम, लांब पानाची तणाला टारगा काम करतं. आणि जी गोल पानाची तण असतात, भाजी असेल तांदूळ असेल त्याला गोले काम करत असतं. आणि पोस्ट इमर्जन्सीमध्ये काय काम करतं, 21 ते 25 दिवसानंतर थोडासा नॉर्मल त्याला शॉक लागल्यागत होतो ॲस्टरमध्ये रोपांना, पण तरी चालूमध्ये ते ॲस्टरमध्ये गोल टारगा तुम्ही फवारणी करू शकता. गोल काय करेल, गोल पानाची तण मारेल आणि टारगा काय करेल, लांब पानाची तण मारेल. त्याचं प्रमाण कसं वापरायचं स्क्रीनवर दाखवलंय, 15 लिटरच्या पंपाला 15 ml गोल आणि 20 ml टारगाचा तुम्ही वापर करू शकता आणि ॲस्टरमध्ये तुम्ही तणावरती नियंत्रण मिळू शकता आणि ॲस्टर शेतीमध्ये तण नियंत्रण शेतकरी मित्रांनो मिळू शकता. या अगोदर सुद्धा आपण ॲस्टर शेतीवर आपण दोन तीन व्हिडिओ बनवले, त्याचं रोगकीड व्यवस्थापन असेल, फवारणी व्यवस्थापन असेल आणि यापुढे सुद्धा शेतकरी मित्रांनो संपूर्ण व्यवस्थापन पुढच्या एक 8 ते 10 दिवसामध्ये काही व्हिडिओ येतील ॲस्टर शेतीविषयी. तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्यावेळेस मी नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, अस्टर फुलाचे रोजच्या रोज बाजारभाव पुणे गुलटेकडी मार्केटचे आपण अपडेट करत असतो आपल्या चॅनलवर. जर तुम्हाला अस्टर फुलाचे रोजच्या रोज बाजार पाहायचे असतील तर तुम्ही आमच्या चॅनलवर जाऊन हे बाजारभाव रोजच्या रोज पाहू शकता. अस्टर व्यतिरिक्त गुलाब, गुलछडी, शेवंती, झेंडू, बाकी कट फ्लॉवरमध्ये सगळे आयटम त्याचे बाजारभाव आपण रोजच्या रोज अपडेट करतोय. तुम्हाला बाजारभाव आमच्या चॅनलवर रोजच्या रोज पाहावयास मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, फुलशेतीविषयी संपूर्ण मार्गदर्शन memane krushidip आमच्या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला मिळणार आहे.